आता पोचलोय मंदिराच्या जवळ. स्वामींच्या कार्यकाळातलं हे वटवृक्ष आहे. शिवाजी महाराजांची सिंहासनावर बसलेली मूर्ती आहे. तर अन्नछत्रासाठी सोय केलेली आहे. इथं स्वामींचं अगदी मनसोक्त डोळे भरून तुम्हाला दर्शन घेता येतं. चोळप्पा महाराज यांचा वाडा आहे इथं. हे स्वामींची गादी आहे, म्हणजे इथं गादीवर बसायचे स्वामी आबा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. आता आपण चाललोय अक्कलकोटला आणि सकाळचे 10 वाजलेत. म्हणजे आम्ही घरून निघालो होतो 8:30 वाजता. तर आता इथून राहिले म्हणजे आम्ही आपला सोलापूर हायवे आहे ना, तर तिथं लागलो आहे. म्हणजे आणखीन आपणाला 33 किलोमीटर जायचं आहे. तर इथून अक्कलकोट 33 किलोमीटर आहे. आणि आता भूक लागली म्हणून सकाळी आम्ही घरून काहीच खाऊन निघालो नव्हतं ना, म्हणून नाश्त्यासाठी थांबलो होतो. तर ताई बसली हॉटेलमध्ये. तर चला आता बघू आता 33 किलोमीटर. मी पण पहिल्यांदाच चाललो आहे अक्कलकोटला, कारण मी कधी गेलेलो नाही. ताई अगोदर जाऊन आलेली आहे, पण पहिल्यांदाच असल्यामुळं माझ्यासाठी नवीन असणार आहे हे सगळं. रूट पण नवीन होता. उद्या आपण निघणार आहे परत बडोद्याला जायला आणि आज अक्कलकोटला जाऊन येऊ म्हटलं, कारण ताई पण एवढ्या लांब परत कधी येणार ना. म्हणजे खूप दिवसानं चाललं होतं की अक्कलकोटला जायचं आहे, अक्कलकोटला जायचं आहे. म्हणजे माझं तरी चाललं होतं की अक्कलकोटला जायचं आहे. आता पोचलो आहे मंदिराच्या जवळ, अक्कलकोटला पोचलोच म्हणजे. आणि आता मंदिरात जायचं आहे आम्हाला. गाडी वगैरे आपली इथंच पार्क केली, आपल्या अन्नछत्राच्या समोरच पार्किंग केलेली आहे. आणि बघा ताई आणि मी आज मॅचिंग झाले आमच्या दोघांचं, म्हणजे नकळत झालं, माहिती नव्हतं आम्हाला. गाडीवर बसल्याच्या नंतर कळालं की मॅचिंग झालं. तर चला आता मंदिराकडे जाऊ आणि आतमध्ये दर्शन वगैरे घेताना अलाउड आहे का शूटिंगला बघू. आणि मग केस बघा कसली झाले आमचे. तर चला आता मंदिराकडे चाललो आम्ही. आम्ही हार वगैरे घेऊन आता निघालोय मंदिरात. तर हे बघा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि इथून आम्ही एंटर होतोय आता मंदिरामध्ये. हा कसलं भारी केलं डिझाईन. आज बिलकुल गर्दी नाही, आम्ही दर्शनाला आलोय. आज मंगळवार असल्यामुळं माहिती नाही कशामुळं, पण अजिबात गर्दी नाही आहे. आणि समोरच मंदिर आहे बघा, वटवृक्ष हा आहे, दिसतोय तुम्हाला वड, हा तोच वटवृक्ष आहे. कसले मोठं बुंदा आहे बघा त्याचा. आज बिलकुल गर्दी नाही आणि मस्त दर्शन, लवकर दर्शन होईल आमचं आता. आता डायरेक्ट आपण वटवृक्षाच्या इथल्या मंदिरामध्ये आलोय. आता आरतीचा टाइम झालाय ना, त्यामुळं सगळे पटापट बाहेर काढतात. दर्शन तर खूप मस्त झालं, छान झालं. आणि इथंच समोर स्वामींची गादी पण आहे इथं, तर इथं गादींचं पण दर्शन झालंय आपलं. हा बघा, ही प्रतिमा जी बनवली आहे ही पूर्ण रुद्राक्षामधून स्वामींचा चेहरा बनवलेला आहे. याच्यामध्ये सगळे रुद्राक्ष वापरलेले आहे त्याला. जवळ जाऊन बघू ना आपण. हा हे बघा, सगळे रुद्राक्ष वापरलेले आहेत त्याच्यामध्ये आणि याच्यामधून सगळा चेहरा आबांचा निर्माण केलेला, म्हणजे स्वामींचा चेहरा याच्यामध्ये दिसतोय. आणि समोर बघा गर्दी किती होती. आज तरी गर्दी एवढी नाही आहे, आता 2 दिवसानं गुरुवार पण आहे ना, आज मंगळवार असल्यामुळं सगळं हे होतंय. हे आहे वटवृक्षाचं झाड, म्हणजे स्वामींच्या कार्यकाळातलं हे वटवृक्ष आहे आणि मंदिराच्या समोरच हे झाड आहे. आणि त्याला असे दोऱ्या पण बांधलेल्या आहेत, हातात बांधायचे, कशासाठी बांधल्यात नाही माहिती, पण अशा भरपूर दोऱ्या बांधलेल्या आहेत. आणि समोरच आता आरती झाली. आज योग पण किती चांगला आहे बघा, आम्हाला आज आरतीला थांबायला भेटलं, म्हणजे आरतीच्या टायमिंगला आम्ही पोचलो होतो इथं. खूप छान योग होता नाही का ताई
हो, खूप छान दर्शन झालं आज आमचं.
आज? हां, आणि गर्दी पण बिलकुल नव्हती मंदिरामध्ये. इथं मंदिरातून बाहेर पडल्याच्या नंतर असे स्टॉल लागलेले आहेत सगळे, तर इथं भरपूर काय खरेदी करण्यासारखं आहे. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन करून आलोय बाहेर आणि बघा कपाळाला गंध पण लावला आम्ही दोघांनी, ताईनं पण लावला आणि मी पण लावलेला आहे. तर इकडं अन्नछत्राच्या जवळ आल्याच्या नंतर अशी स्वामींची उभी मूर्ती आहे आणि खूप सुंदर आहे. आम्ही इथं भरपूर फोटो क्लिक केले आणि त्याच्याच शेजारी शिवाजी महाराजांची सिंहासनावर बसलेली मूर्ती आहे, हे बघा. आणि हे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे जयराजे विजयसिंहराजे भोसले, तर हे जे अन्नछत्र आहे तर यांच्यामार्फत चालवलं जातं. तर आणखीन एक छोटीशी मूर्ती दाखवायची राहिली तुम्हाला, ते म्हणजे हे की स्वामींची मूर्ती आहे बघा, किती सुंदर आहे. वटवृक्षाचं डिझाईन केलेलं आहे आणि आपलं <clears throat> तर हे असतं ना मुंग्याचं वारूळ, तर त्याचं डिझाईन करून त्याच्यामध्ये आबांची मूर्ती बसवलेली आहे. खूप सुंदर केलं आहे आणि वरती वडाचं वगैरे डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटतं तुला काय सांग आता अक्कलकोटला येऊन?
छान वाटते आज दर्शन घेऊन. स्वामींनीच बोलवून घेतलं. असा काही प्लॅन नव्हता आमचा की अक्कलकोटला यायचंय म्हणून, पण आज रात्री आम्ही शरद म्हणला की इकडनं जवळ आहे, काय करायचं, म्हणलं जवळ असेल तर मग जायलाच पाहिजे.
हां, कारण की
आणि स्वामींचं नाव काढल्यावर तुम्हाला माहिती आहे आपण थांबूच शकत नाही, जायलाच पाहिजे.
<laughs> मग आज दर्शन पण एकदम व्यवस्थित झाले, बिलकुल गर्दी नव्हती सकाळी ना, सो त्याच्यामुळे लवकर दर्शन झालं आणि दोन वेळ दर्शन झालं आणि दर्शन करून आरती पण भेटली आज आम्हाला, त्यामुळं याच्याहून आणखीन काय हे असणार आहे.
मग आलो, छान झालं. सोने पे सुहागा झालेला आहे.
हां, तर खूप छान दर्शन झालं आणि दर्शन करून आता आम्ही अन्नछत्राच्या इकडे आलो होतो की इथं एक स्वामींची खूप वेळेस रील्समध्ये किंवा फोटोमध्ये बघितलेलं होतं की आबांची इंस्टाग्रामला फोटो वगैरे भरपूर दिसायचे, मग म्हटलं नंतर हे आहे कुठं हे बघण्यासाठी आतमध्ये आल्याच्या नंतर एक अन्नछत्र उभारलेलं आहे. तर अन्नछत्राच्या शेजारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि दुसरी आबांची उभी मूर्ती आहे. तर ते पण खूप सुंदर आहे, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. आज एकदम असं भारी वाटतंय माहिती. <laughs> तर चला आता अन्नछत्रामध्ये जाऊ आणि थोडासा प्रसाद घेऊ आणि मग निघू आपण घरी जायला. तर इथं अन्नछत्रासाठी सोय केलेली आहे, म्हणजे महिलांची वेगळी लाईन आहे आणि आतमध्ये पलीकडल्या साईडला पुरुषांची लाईन आहे, असं दोन्ही पण लाईनला आहे. आता एवढी गर्दी बघून तुम्हाला जाणवलंच असेल की किती स्वामी भक्त आलेले आहे इथं. एवढी गर्दी आहे ना आतमध्ये, तर काय हालत असेल विचार करा. म्हणजे भरपूर सोय केलेली आहे इथं स्वामी भक्तांसाठी, जेवणाची व्यवस्था आहे, सगळी सोय केलेली आहे. स्वामींच्या दरबारात आलं आणि उपाशी गेलं असं कधी नसतं ना.
हे खूप छान अन्नछत्राची सोय केली आहे, महिलांसाठी वेगळी आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन. आणि मला वाटतं एकासोबत बरेच लोक इथे अन्न घेतात, म्हणजे
भरपूर भरपूर आहेत, कारण बऱ्याच वेळेस आपल्या गावातले पण मित्र जातात ना, तर ते पण सांगतात की भरपूर सोय केलेली आहे आता इथं. म्हणजे दर गुरुवारी आपल्या गावातून सगळी पोरं स्वामींच्या दर्शनाला येत असतात. तर आजही आम्ही ठरवलं नव्हतं पण झाला अचानक प्लॅन आणि दोघं पण आम्ही आलो. तर चला आता अन्नछत्राचं तर तुम्ही बघितलंच आहे, कारण आज भरपूर सुरक्षा वगैरे केलेली आहे, कोणतरी आलेलं दिसतंय त्याच्यामुळं. तर तुम्ही पण कधी या एरियामध्ये म्हणजे सोलापूर किंवा धाराशिव इकडे लातूर वगैरे आला तर अक्कलकोटला एकदा स्वामींच्या दर्शनाला नक्की या, कारण खूप सुंदर मंदिर आहे. आणि आता तरी एवढं डेव्हलप केलं आहे ना, वटवृक्षाचं वगैरे भरपूर डेव्हलप केलेलं आहे आतमध्ये पण, आणि व्यवस्थित तुम्हाला दर्शन घेता येतं, अगदी धावपळ वगैरे इथं स्वामींचं अगदी मनसोक्त डोळे भरून तुम्हाला दर्शन घेता येतं. असं आणखीन लवकर दर्शन आणि शांत दर्शन होतं तुम्हाला.
आणि लवकर पहाटे आलं तर अजून छान दर्शन होतं. म्हणजे 12 नंतर थोडीशी गर्दी होतेच मंदिरात.
हां हां, 12 नंतर तर गर्दी होते. आम्ही काय झालं, आम्ही 10 10:30 पर्यंतच पोहोचलो होतो ना आपण.
हां, पण 10, 10:30.
हां, 10:30 पर्यंत पोहोचून गेलो होतो. म्हणजे माझ्या गावापासून 2-2.5 तासाचा रस्ता आहे, त्यामुळं आम्हाला काय लवकरच निघाला तरी काय प्रॉब्लेम नाही. सो तुम्ही 12 शक्यतो 12च्या अगोदर तुम्ही मंदिरामध्ये पोहोचायचा प्रयत्न करा, कारण की त्याच्यानंतर 12च्या नंतर खूप गर्दी होते. आरती झाली ना, आरतीपासूनच गर्दी भरपूर होते. सो त्याच्यामुळं 12च्या अगोदर पोहोचलेलं कधी चांगलं, की दर्शन पण तुम्हाला व्यवस्थित होतं. चोळप्पा महाराज यांचा वाडा आहे इथं. म्हणजे कुशावर्त तीर्थराज महात्म्य. श्री स्वामी समर्थांनी लघुशंका केलेले कुशावर्त तीर्थविहीर. गोदावरी, गंगा, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी, भीमा, कृष्णा, तुंगा, सप्तसागर या सर्वांचे तीर्थराज कुशावर्त या नावाने नामकरण झालेले. या स्नानाने असाध्य व्याधी नाहीसे होतात. प्राशनाने सर्व पापाचे क्षालन होते. या तीर्थाचे एवढे महत्त्व आहे. महाराजांनी वापरलेल्या वस्तू, कपनी, रुद्राक्ष माळ, हक्क, पादुका, चौरी, कलश, खडक हे सर्व वस्तू आहेत. हे स्वामींची गादी आहे, म्हणजे इथं गादीवर बसायचे स्वामी आबा चोळप्पांच्या घरी. आणि समोरच असं मंदिर आहे पूर्ण टोट. हे समाधीस्थान आहे स्वामी आबाचं. हा बघा, समोरच स्वामींची मूर्ती आहे.